रहाटणीमध्ये पुन्हा विकासाचा जयघोष. सासरे म्हणजे चंद्रकांत नखाते यांनी फुंकले निवडणुकीचे रणशिंग. दत्त मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ. शेकडो कार्यकर्ते, महिला, युवांची उत्स्फूर्त उपस्थिती. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रहाटणी प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक चंद्रकांत सासरे नखाते यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी रहाटणीतील दत्त मंदिर येथे नारळ फोडून प्रचाराला औपचारिक सुरुवात करण्यात आली. यावेळी परिसरातील शेकडो कार्यकर्ते, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती पाहायला मिळाली. विकास हाच आमचा अजेंडा या घोषणेखाली कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. नखाते यांनी आपल्या कार्यकाळात रहाटणी परिसरात सुमारे चारशे पन्नास कोटी रुपयांची विकास कामे केल्याचा उल्लेख करत रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, उद्याने, सामाजिक सुविधा यामुळे रहाटणीचा कायापालट झालेला आहे असं सांगितलं जात आहे. माझ्या उमेदवारीसाठी जनतेतून स्वयंस्फूर्त मागणी होते आहे. काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच भाजप नेहमी संधी देते. या निवडणुकीत जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे असा विश्वास नखाते यांनी व्यक्त केला. एकूणच रहाटणी प्रभागात विकासाच्या जोरावर पुन्हा एकदा निवडणुकीची रंगत वाढताना दिसून येते आहे. येणाऱ्या दिवसात प्रचाराला अधिक गती मिळणार असल्याचं चित्र दिसत आहे.
काय सांगणार, कशा प्रकारे तयारी झाली?
परत बोला.
प्रचाराचा नारळ आज फोडलाय आपला, आपण प्रचाराला सुरुवात करताय, काय सांगणार?
हा, आता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही उमेदवारी लढवतोय. साधारणतः प्रत्येक जण या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये प्रत्येक जण रस्ते आपले प्रत्येकाची चालू आहे. तर त्याच्यामध्ये ना मा सगळेजण प्रत्येक तिकडे मागायला पुढे मागे पुढे करतात. माझं एक मत असं आहे, माझी उमेदवारी मी स्वतः मागत नाही. माझी उमेदवारी आहे ही जनता मागते, माझी उमेदवारी माझे नागरिक मागतात आणि माझे लोक हा जमीन समुदाय आहे, माझा विकास आहे तो माझी जे उमेदवारी मागतोय. आणि त्याच्यामुळं मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी एक अजेंडा आहे आणि त्या अजेंडामध्ये एक असं आहे की सर्वेमध्ये ज्याचं नाव येईल त्यालाच या ठिकाणी उमेदवारी दिली जाते. आणि मला खात्री आहे, कारण मी गेले पंचवीस वर्षापासून किंवा मागच्या सात दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतर आजपर्यंत अधिक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि काम करीत असताना संपूर्ण वार्डामध्ये शंभर टक्के जेवढी कामं झाली, साधारणतः मी सा साधारणतः साडेचारशे कोटीची कामं या प्रभाग क्रमांक सत्तावीसमध्ये मी केलेली आहेत. त्याच्यामध्ये सर्व शंभर टक्के मंजुरी चंद्रकांत नखाते यांनी घेतलेली आहे. यदा कदाचित त्या श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न करीत असेल तो भाग वेगळा आहे, परंतु खरं मी ही जनता आहे, ही जनता माझ्या बरोबर आहे आणि त्यांच्यामुळं त्यांच्या आशीर्वादाने खरोखर तर कारण मी केलं असं म्हणण्यापेक्षा माझे हे सर्व सर्व जो विकास झालेला आहे या जनतेच्या सहकार्याने झालेला आहे. माझ्या महिला भगिनी आज जेवढा जन जनसमुदाय जमला आहे, आत्ताच्या काळात रणधुमाळीमध्ये तुम्ही पत्रकार मंडळी आहोत, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक जण याच्यामध्ये काम करीत असताना, प्रचाराच्या माध्यम राबवित असताना त्याच्यामध्ये जी जनता जमा केली जाते, पेड म्हणून जनता जमा केली जाते, पण माझा हा जनसमुदाय जमलेला आहे विदाऊट पेड आहे आणि तो शेवटपर्यंत मला तो असाच नागरिकांचा पाठिंबा पाठिंबा आहे. कारण मी एक सांगतो की मी लहानपणापासून जनतेची सेवा केलेली आहे आणि ही सेवा करीत असताना एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुद्धा की ज्या वेळेस माझी मिसेस निवडणुकीला उभी राहिली त्यावेळेस आपल्याला कोणत्याही प्रकारची तिकीट नव्हती, पण अपक्ष त्यावेळेस उमेदवार होते, त्यावेळेस सुरुवात आमची होताना जनतेने पाठिंबा दिला. जनतेने माझ्या मिसेस उभे करण्याच्या तयारीत नव्हती त्यावेळेस, ते पण म्हणजे गरोदर होत्या, पण त्या नऊ महिने गरोदर होत्या, पण तरी सुद्धा लोकांनी असं सांगितलं होतं, आमच्या वडिलांना सांगितलं तुम्ही फक्त तुमच्या सर्व उभे करायचं काम तुमचं राहील, निवडून आणायचं काम आमचं राहील, असा जनतेवर माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि आजही तीच जनता माझ्या बरोबर आहे. मला वाटतं या येणाऱ्या निवडणुकीमध्ये असे चांगल्या प्रकारचा या ठिकाणी मी निवडून येणार आहे याची मला खात्री आहे.
अं, भाजप तुम्हाला तिकीट दिलं असं तुम्हाला काय वाटतं?
भाजपचं मला सांगितलं, भाजपचा अजेंडाच असा आहे की जो काम करतो तो जनतेपर्यंत पोहोचतो, तो जनतेपर्यंत पोहोचतो त्याची नाव त्या सर्वेमध्ये त्याचं नाव ऑटोमॅटिक येतं. जो जनतेची सेवा करणार आहे तो प्रत्येकाच्या तोंडामध्ये ना जो माणूस असतो आणि जो जो माणूस असतो त्यालाच तो भाजप तिकीट देत असते.
मतदारांवरती ठाम विश्वास आहे का तुम्हाला?
मतदारांचा ठाम विश्वास आहे माझा, माझाही त्यांच्यावर आहे आणि त्यांचाही माझ्यावर आहे. त्यामुळं जनता मला सोडून बाकी बाहेर कुठे जाणार नाही हा शंभर टक्के विश्वास आहे. आणि मी जो गेल्या एन सी पीमध्ये असताना सुद्धा मी पॅनल प्रमुख होतो, त्यावेळेस मी पॅनल निवडून आणलेलं आहे. आता भाजपमध्ये आलो, भाजपमध्ये सुद्धा मागच्या दोन हजार सतराला संपूर्ण पॅनल निवडून आणलेला आहे. आणि आत्ता भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख शत्रुघ्नजी बापू काटे आणि तसेच आपले लोकप्रिय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून जे उमेदवार देतील तो पूर्णपणे पॅनल निवडून आणायची जबाबदारी माझी राहील.